अगं हिला उठला गोळा बरा हिला. मी बाहेर गेले की हिना माझ्या वैरणीवर गाय सोडलीच बघ हिनं. हिला बघवत नाही का काय मी कुठे गेलेलं काय माहिती, कुठे गेली काय माहिती अजून असं सोडून गाय माझ्या वैरणीवर. काय ना काय तर कुटाणा करतच बसते कुठे गेलं की, जाऊच नाही म्हणते कुठं मी हिनं. नेमकं मी कुठे गेले की हिनं माझ्या वैरणीवर गाय सोडतीच. हाय काय कोमल, अय कोमल,
बाय बाय बाय, हिच्या वैरणी काय गेली काय की बाबा कामाच्या राड्यात.
काय करत होती का एवढा उशीर?
अच्छा,
गायनं सगळी माझी वैरण खाल्ली ना, कुठे लक्ष असतंय तुझं?
कामाच्या राड्यात गेली काय ती वैरणी हो आता.
नेमकं कामच करत होती का ही नटण्यामुळं लक्ष नाही तुझं हिच्याकडं.
आता भांडे घासत होते की त्या टोपलाभर भांडे घासलेले दिसत असतील की.
मग टोपल्यावर भांडे घासली तुला गाय आलेली दिसली नाही होय? नटत होती त्या नटण्यामुळं तर तुझं लक्ष नाही इकडं.
आता नटत कशाची होती, त्या जाळीभर भांडे घासले तर
इथंच बसून तू भांडे घासले तुला गाय आलेली दिसली नाही काय मग?
ती गायच नाही दिसली, कधी गेली वैरणी तेच कळालं नाही.
मग जरा इकडं तिकडं असं डोकावून बघायचं ना, आहेत का सगळे जनावर जाग्यावर नाही ते,
कामाच्या राड्यात घरातले काम. आताच थोडं वेळ झालं डोकावून बघितलं तर तेव्हा तर बांधलेली होती इथंच.
हाय का?
हा
एवढी मोठी चरली गाय माझ्या वैरणीवर, किती उशीर झालं खाती माहित आहे का तुला काय?
आताच गेली वाटतं ती, माग बघितलं होतं मी तेव्हा तिथं बांधलेली होती ती.
मग म्हणजे आता तुला नटायला चार तास लागतात, चार तासापूर्वी
मी नटत नव्हते, घरातले काम करीत होते.
काय करत होती घरातली काम?
घरातले काम, घरात काय कमी काम असतात का? येऊन बघतात का काय घरात?
मग जरा बघायचं ना, लक्ष द्यायचं ना बाहेर पण.
हा ती गेली असं ना आता थोडी की लगेच वैरणी व गाय गेली म्हणा माया.
मग काय केलं, माझी सगळी अख्ख्याला अख्खी वैरण खाल्ली तिनं निम्म्याला अर्धी, केवढा होता ढीग.
हा हो नाही नव्हती वय लय मोठी वैरण, जेवढ्याला तेवढी दिसती.
मग
आता नाही सुटली गाय की लगेच गायवर हे घालायला लागले तर.
लागली सांगायला, तुला नटायला टाइम भेटत नाही ती सांग ना.
हा
लागली गायकडं,
हा नटायला माझ्या नटण्यावर जात जाऊ नका बरं का तुम्ही, सांगायले तुम्हाला.
मग लक्ष देऊन काम करायचे ना व्यवस्थित.
आता गेली म्हणते ना, मग गेली असं आता थोड्या झालं तिथं होती बांधलेली, मग गेली असं त्याला काय करू?
मग काय ना बाजूला बांध ना आता.
कामाच्या राड्यात होते मी तिकडं, मग गेली असं त्याला काय करावं?
कसलं काम करते की असलं सगळी सोडून ठेवली जुन माझ्या, कसलं काम करते का घरात असलं? सारखं उठून नटत बसती.
कसलं काम करते माझी नट नटत बसते मग घरात येतात का काय बघाय तुम्ही?
हा
नटत बसले का काय? घरातले काम कोण आवरीत आहे?
आता दिसतंय ना वरून.
गाय आता थोड्या झालं नाही गेली तिकडे वैरण योग्य बोलायला लागले तर. तुमच्या गाय येऊन आमच्या आखी वैरण खाते तर आम्ही काय बोलत नाही तर.
अरे कधी आल्यात.
हा
हाय का दारात वैरण कुठं दिसते का तुझी खायला?
हा खायला वैरण सगळी तर खाऊन टाकली तुझ्या गायनी.
मग बरी खाऊन टाकली बघ, तवा बरी का बसली तू?
हा गवसली मग आम्ही नाही बोलून दाखवत असं. आमची गाय थोडी वेळ नाही आली की लगेच बोलायला लागली की काय करीत होती.
दिसती ना मला डोळ्याला म्हणून बोलती मी, उगाचच नाही.
हा लय खाल्ली वैरण, तिच्या पोटात गेली, आता काय करावं त्याला.
मग दे काढून मला ती बांध तिकडं काढ.
हा ते ते आल्याच्या नंतर बांधते, मी नाही बांधायची ती.
मग तवर खाऊ देच काय तिला?
हा मग काय करावं आता, ती मला नाही रेटत काय.
शान आहेच की वरी.
हा खाऊ द्या जितकी खायची तेवढी,
माझ्या गुरांची तोंड काय करू का वाऱ्याकडं मी?
मला काय करायचंय, करायचे असले तर करा.
आ हुशार आहेच की, काढ पडशील ती.
हा
चल
ते मी नाही काढीत, ते मनावर आल्यावर काढीन आपशाच. हा ती मला नाही रेटत काय ती.
मी काय करू आता?
हा जा मग तुम्ही काढा, तुम्हाला काढायची एवढी हौस आहे तर.
मी का काढू तुझी गाय?
मग मग का बसा मग खा.
एक तर माझाच चारा खाल्लाय, माझ्याच वैरणीवर सोडलंय.
तुमच्या काय येऊन नाहीत का खाता आमचा चारा? मग तेच ना, आम्ही नाहीत बोलून दाखवीत.
दाखवायचं ना तवाच्या तवा मग मला तू बोलून नाही दाखवीत.
हा आता ते आल्यावर बांधते काय ती मला मारी ती, मी नाही बांधित ती गाय.
अगं तुला तिचं तूप खायला येते, दूध खायला येते, चार टाइम चहा करून प्यायला येते, तिला बांधताच नाही का तुला धरून?
आता ते बांधता येईना गेले ना मला तिला, आता काय करता
आ मग लोकाच्या वैरणीवर सोडली ग तिला. रात्रंदिवस मी डोक्यावर सगळ्या अख्ख्या रानातनं डोक्यावर आणून टाकली ग तिला तिथं वैरणीला.
काय. हा वय मग आता असू द्या, माझ्या नवऱ्याला आल्यावर सांगा तुमची वैरण देऊन टाकीन ते केवढी तेवढी.
हा केवढे तेवढे देशील तो, पण तिला आधी बाजूला काढ, बांध तिकडं तिला.
हा अहो ती मला म्हणा हातच लावू देत नाही, ती मारी ती मला.
चहा पिताना दूध काढायला जाते तेव्हा बरं हात लावून देते ग तुला.
मी नाही दूध काढीत, ते आमच्या घरचे काढते तर सगळे.
हा
हा मी नाही दूध काढीत तिचं कधी.
लागली एवढी तोऱ्यानं बोलायला, काढ तिला बाजूला.
आता काय तिला का तुम्हाला काढत असली तर काढा बरं, बांधा तिथं.
मी का काढू तुझी गाय?
अहो मला म्हणते ना मी काढा येत नाही ती, मला मनावर काढतोय म्हणून या शंभरदा.
सोडताना बरं तुला सोड वाटलं, मग मनाने कशी जाती बरं?
कोणी सोडलाय तिला, ती मनाने गेली या. हा सुटली ती गेली तिकडे. आता मी सोडली मुद्दाम केलंय वे. मला काय हौस आहे तुमच्या वैरणीवर काय घालायची आमची.
काय माहिती तुला हौस आहे का मुद्दाम सोडली तू माझ्या वैरणीवर गाय?
हो तेवढंच काम आहे, घरातले काम सोडून तुमच्या वैरणीवर गाया सोडायच्या.
हा दुसरं काय काम आहे तुला नटण्या व्यतिरिक्त? दुसरं काय येत आहेस तुला तवा?
तुम्ही माझ्या नटनाकडे का म्हणून जात असताना तुम्ही कमी नटतात का?
मग नट
तुम्ही तर खालून वरून पूर्ण भरलेलं तर आणि माझ्या नटनाकडे सुद्धा देता.
अरे मी मी असं सोडत नाही ना जनावर लोकांच्या वैरणीवर.
हा त्या दिवशी तुमच्या जनावर आमच्या वैरणीकडे आले तेव्हा आम्ही शांत बसलो तर काही सोडत नाही.
हा
त्या दिवशीच बोलून दाखवायचं होतं बाया बायाला, उगाच किटकिट नसते.
मग कशाला गप्प बसली? जावा जावा बोलायचं ना
हा हा आता इथून पुढं ना बोलून दाखवीन तुम्हाला तुमच्या जण.
इथून पुढं ना. सगळी माझ्या वैरणीवर सोडलीच आणि काय बोलतीस तू पुढं?
हा वैरणी मी नाही सोडली, ती मनाने गेली.
मग कोण सोडले? तोच सोडली, मुद्दाम सोडली.
हा बघितली का तुम्ही?
अजून मी गेलेलं बघितली आणि सोडली तू. हा आम्ही बघितलं म्हणून तर सांगते ना तुला.
तुम्ही बघितली का मी सोडलेली? हा दाखवा काय प्रूफ आहे.
काय प्रूफ आहे म्हणजे? तिला आता जाता काढ, नाहीतर उगा माझा मार खाशील तू फुकटचा.
ती नाही मी बांधित, काय करायचं तर करा मग. ते काय करायचंय तर करा, मी नाही बांधित, ते आल्यावर बांधते ना आपशाच काय.
काढ तिला, आल्यावर बांधतीन.
हा
तर बसायचंय काय वाट बघत?
मला काय करायचंय, खाऊ जा खाल्ली तर.
खाल्ली तर खाऊन द्या. म्हणजे
हम्म खाल्ली तर खाल्ली, मला काय घेणं.
गाय हाकललं होई नाही साध्या, कशाला आली काय माहिती इथं संसार करायला लागली.
अय गायला मारू नको म्हणते माझ्या गायला मारू नको, खाऊ पिऊ घालून दमत नाहीस तू, सांगायला मध्ये.
मारू नको म्हणजे आय ते ऐकलेले वैरण खायली ना म्हणून तुला सांगते ना, तुलाच हाणीन आता.
हा वय इकडं मनावर आणून देईन तुझी वैरण, तुझी वैरण मनावर आणून देईन, गायला मारू नको.
आणून देईन, कुठून आणून देणार आहे?
तर ती बी गेली तिकडं, घे आता तर तूच त्या वैरणीवर आता.
जाऊन दे, जा कुठं जाते तिकडं. हा चल, नाही तर बस तिकडं, मी काय तर करीन ना माझ्या वैरणीवर माझं मी.
हा खुशाल गायला मारायला लागली, खाऊन पिऊन दमली.
नाही खाऊ दे, सगळ्या रानात गोळा करून आणून टाकलेले वैरण तुझी गाय खाऊ दे.
हा दम. हा तुमच्या खाते तर आम्ही बोलतो तसं.
हम्म लय तुझी खाऊन दमले, कुठं एक चिपाट दिसा नाही साधं दारात मला लागली सांगायला.
हम्म हा खाल्लं की सगळं तुझ्या गुरांनी.
हम्म खाल्लं की गुरांनी.
हा गेली हाणलंय उगाच म्या गायला.
जाऊ दे, जा आता आण तिथनं वडून, इथल्या इथनं बांध म्हणलं तर बांध वाटलं नाही, जा.
हम्म घातली बाई माझी गाय कुठं तरी, जाऊ दे तिकडं, बांधते तिला.
किती हिच्या अंगात नखरा आहे बघ. तासभर बोंबलत होती तोंडानं तर हिला कळलं नाही, आणि आता लगेच गाय बांधायला निघाली बघ. ऐ तासभर बोंबलत होती तेव्हा तुला बांध वाटली नाही, अंगावर मारायला येत होती ना, आता बरं तुला बांध वाटायली का आणली धरून.
तिकडं कागद खाती आमच्या गायला जर काय झालं तर काय भरून द्यायची काय तू?
अगं झापे, तासभर माझी वैरण खात होती तेव्हा डोळ्यात माती गेलती काय तुझ्या?
हा गेल ती, काय करायचं तर कर.
आ हुशार आहेस की.
हा
काय बघती तोंड माझं?
आता बघायच लागलाय आमच्या गाईकडे एवढं.
आ
बांधली.
बांधली, उपकारच केली माझ्यावर बांधून.
खूप करायची भाषा करू नको.
काय करू नको
हा सांगायला लागले गोडीत.
गोडीत.
एक तर गायनी कागद बिगद खाल्ला असतं तर काय तर काय झालं असतं.
हा हुशार आहेस बघ, तासभर बोंबलला इथं वैरण खायली, बांध म्हणली तेव्हा नाही तुला कशाला खाऊ द्यायची?
हा खाऊ द्यायची, खाऊ द्यायची, खाल्ली असती तर खाल्ली असती, आमचं आम्ही बघितलं असतं.
कस आ काय बघितलं असतंस तू?
हा हा
माझ्या गुरांपुढे मी काय आडवं झोपायचं होतं काय?
झोपायचं होतं, झोपायचं होतं.
आ का तुला आणून झोपायचं होतं खावा हिला म्हणून?
मी का म्हणून झोपन तो गुरापाशी, जा की तू झोप.
हा मग तुझ्या गायनं खाल्ली ना सगळी माझ्या वैरणची जाळ लावली.
नाही खाल्ली काय ती जशाला तशी गायनी माझे घास सुद्धा खाल्ला नाही.
हा जीवाला काय वाटतच नाही बोलायला, एक घास सुद्धा खाल्ला नाही एवढं जा आणून दे मला तिचं.
मग आता खाल्ली तर काय करायचं? का म्हणून आणून देऊ? काय संबंध?
का बरं?
कुणी बघितलं खाल्लेली?
मी बघितलं ना तुला, आता शेवटचं सांगते बर का, परत जर माझ्या वैरणीत गाय दिसली तुझं काय तुझ्या घरात येऊन हाणत असती तुला, आणि ती वैरण हाय अशी ठेवायला लावत असती.
हा तर काय करशील? हा हानचीन ना बाई. हा तेवढंच काम आहे.
तुला लय वेळा सांगून झालंय माझं, आता उग माझ्या डोक्यात जाऊ नको.
जाऊ दे, तुझ्या नादीच ना लागायचं काम पडलंय मला घरातलं.
जा नटायचं बाकी आहे ती सांग ना अजून.
हा हा माझ्या नटण्यावरच जळती माझी जळकुंडी.
जळकुंडी कुणाला म्हणती काय?
हा हा.
झा.